नमस्कार, तर आज आपण बनवणार आहोत मस्त अशी खमंग सांडग्याची रस्सा भाजी. तर त्यासाठी मी एक छोटी वाटी भरून सांडगे घेतले आहे. आमच्याकडे याला मूग वडे पण म्हणतात. तर भाजीला काही नसेल तर अशी तुम्ही सांडग्याची रस्सा भाजी नक्कीच बनवू शकता. आता वाटणासाठी 2 मोठे चमचे शेंगदाण्याचा कूट घेतला आहे, 2 मोठे चमचे खोबऱ्याचा किस, लसूण, हिरवी मिरची. आता याचं वाटण बनवून घेऊया. आता सांडग्याची भाजी खमंग बनवण्यासाठी कढईमध्ये एक अर्धा चमचा तेल टाकायचं आणि मस्त हे सांडगे तेलावरती खरपूस भाजून घ्यायचे, म्हणजे आपली भाजी अतिशय टेस्टी बनते. ही टीप नक्की लक्षात ठेवा. आता तेलावरती छान मिडियम आचेवर सांडगे खरपूस भाजून घेऊया. अतिशय सोपी, झटपट होणारी आणि टेस्टला अप्रतिम असणारी ही सांडग्याची रस्सा भाजी एकदा नक्की बनवा. आता त्याच कढईमध्ये एक मोठा चमचा भरून तेल टाकून घ्यायचं. तेल छान गरम झालं का त्याच्यात जिरं टाकायचं. जिरं छान फुललं का त्याच्यात 4-5 कढीपत्त्याची पानं टाकायची. कढीपत्ता टाकल्यामुळे भाजीला टेस्ट छान येते. फोडणी छान खमंग बसली पाहिजे. आता एक बारीक चिरलेला कांदा मस्त परतून घेऊया तेलामध्ये. मीडियम साईजचा कांदा आहे. तर छान गुलाबी रंगावर कांदा परतला की त्याच्यात आपण वाटण केलेलं टाकून घेऊया. पाणी टाकून वाटून घेतला आहे मसाला छान. आता कांद्यामध्ये तेलात परतून घेऊया छान मसाला. मसाल्याला तेल सुटलं पाहिजे, म्हणजे मसाला छान शिजला जातो आणि भाजी पण टेस्टी बनते. आता 2-3 मिनिटांसाठी मीडियम आचेवर हा मसाला तेलावर शिजवून घेऊया. तर मसाला छान शिजला आहे. आता एक एक करून सुके मसाले टाकूया. पाव चमचा हळद, एक मोठा चमचा धना पावडर, एक मोठा चमचा लाल तिखट टाकलेला आहे, अर्धा चमचा साठवणीतला मिक्स मसाला टाकला आहे, अर्धा चमचा गरम मसाला टाकला आहे. मस्त एकजीव करून घेऊया मसाल्यामध्ये. जर कढाईला मसाला चिकटत असेल तर त्याच्यात थोडंसं गरम पाणी करून टाका, म्हणजे मसाला चिकटला जाणार नाही आणि छान परतला पण जाईल. आता ह्या ठिकाणी गरम पाणी टाकून घेतलं आहे मसाल्यामध्ये, म्हणजे मसाला कढईला चिकटला जाणार नाही. आणि छान मिडियम आचेवर 2 ते 3 मिनिटं शिजवून घेऊया आधी मसाला. आता मसाला छान शिजला गेला आहे. आता भाजून घेतलेले सांडगे आपण या मसाल्यात टाकूया. एकजीव करून घेऊया छानपैकी, म्हणजे मसाला छान मुरला जाईल त्या सांडग्यांमध्ये. आणि या ठिकाणी गरम पाण्याचाच वापर करायचा, म्हणजे सांडगे पण छान शिजले जातात आणि भाजीची टेस्ट आहे तशीच राहते. ही टिप तुम्ही नक्की लक्षात ठेवा. थंड पाण्याचा अजिबात पण वापर करू नका. आता एकजीव करून घेऊया छानपैकी.
चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं. मस्त एकजीव करायचं. चॅनलवर प्रथम असाल, चॅनल अजून सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. शेजारचे बेल आयकॉन पण क्लिक करा, म्हणजे मी जेव्हा नवीन रेसिपी टाकेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात प्रथम तुम्हाला मिळेल. आता झाकण ठेवून 10 मिनटं मस्त मंद आचेवर वडा शिजवून घेऊया. तर तुम्ही बघू शकता मस्त उकळी फुटली आहे आणि आपली वडे पण छानपैकी शिजले गेले आहेत. कलर बघू शकता तुम्ही, मस्त तरी पण सुटली आहे. आता बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून घेऊया. ही भाजी तुम्ही भाकरीसोबत, भातासोबत, चपातीसोबत खाऊ शकता. अतिशय टेस्टी लागते. भाजीला जर काही नसेल तर ही भाजी नक्की करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आपल्या चॅनलवरती अशाच छान छान रेसिपी टिप्स तुम्हाला बघायला भेटतील. तर पुन्हा भेटूया अशाच एका टेस्टी रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय, thank you.